बीड जिल्ह्यातील सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर बीड जिल्हा आता खून, दरोडे, मारामारी यासाठी चर्चेत असतो. santosh deshmukh यांच्या हत्येनं फक्त बीडच नाही तर संपूर्ण राज्य हादरलंय. या घटनेनं बीडमधील गुंडागिरीचे थरकाप उडवणारे वास्तव समोर आणले. या हत्याकांडातील मुख्य आरोपी walmik karad सध्या तुरुंगात आहे, पण त्याच्या गुन्हेगारीचे पराक्रम एकामागून एक उघड होत आहेत. आता santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad याच्या संदर्भात बीडच्या पाटोद्याचे युवा नेते विजयसिंग बांगर यांनी धक्कादायक खुलासे केलेत, ज्यावरून वाल्मिक समोरच्याला त्रास देण्यासाठी कोणत्या हद्दीपर्यंत जाऊ शकतो याची कल्पनाही तुम्ही करू शकत नाही अशा धक्कादायक गोष्टी यातून समोर आल्यात. विजयसिंग बांगर नेमके काय काय म्हणाले, त्यांनी कराडवर कोणकोणते खळबळजनक आरोप केलेत, हे आणि यासंबंधी सर्व महत्त्वाच्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर फक्त बीडच नाही तर संपूर्ण राज्यात राजकीय आणि सामाजिक स्तरावर मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणात वाल्मिक कराडसह इतर आरोपींवर गंभीर आरोप ठेवत मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. पोलीस तपास अधिक गतीनं सुरू असताना सुद्धा या प्रकरणातील एक महत्त्वाचा आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे आणि त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस विविध पातळीवर अजूनही प्रयत्न करतायत. walmik karad तुरुंगात असूनही त्याच्या गुन्हेगारी कारवायांची मालिका एकामागून एक उघड होत आहे. walmik karad हा काही काळ फरार होता, मात्र या काळात सुद्धा त्यानं गुन्हेगारी साम्राज्य अबाधित ठेवलं होतं असा आरोपही त्याच्यावर केला जातोय. आता हत्येचा मुख्य आरोपी म्हणून तुरुंगात हवा खात असलेल्या वाल्मिकबद्दल आणि त्याने केलेल्या कारनाम्यांबद्दल धक्कादायक गोष्टी समोर आल्यात. त्यामुळे आता वाल्मिक कराडच्या अडचणी पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराडचे जुने सहकारी विजयसिंग बांगर यांनीच कराडवर खळबळजनक आरोप केलेत. माझ्यासमोर वाल्मिक कराडनं तिघांना मारलं, त्याचा मी साक्षीदार आहे. महादेव मुंडेंना मारल्यानंतर वाल्मिक कराडच्या टेबलवर त्याचं कातडं, हाड आणि रक्त आणून ठेवलं होतं. santosh deshmukh यांच्या हत्येपूर्वी तुला एका सरपंचाच्या खुनात अडकवणार अशी धमकीही वाल्मिक कराडनं दिली होती असा आरोप विजयसिंग बांगर यांनी केलाय. वाल्मिक कराडचे जुने सहकारी विजयसिंग बांगर हे त्याच्यापासून दूर झाल्यानंतर वाल्मिकनं माझ्यासोबत काम कर असा हट्ट धरला होता, मात्र विजयसिंग बांगर यांनी त्याच्यासोबत काम करण्यास नकार दिला होता आणि या सर्व कारणांमुळे त्या दोघांमध्ये खटके उडायला सुरुवात झाली होती. यानंतर काल म्हणजेच बुधवारी विजयसिंग बांगर यांनी पत्रकार परिषद घेऊन अनेक खुलासे केलेत. बांगर यांनी पत्रकार परिषदेत नेमकं काय काय म्हटलंय ते जाणून घेऊयात. माझ्यासमोर वाल्मिक कराडनं तिघांना मारलं, त्याचा मी साक्षीदार आहे. महादेव मुंडेंना मारल्यानंतर वाल्मिक कराडच्या टेबलवर त्यांचं कातडं, हाड आणि रक्त आणून ठेवलं होतं.
santosh deshmukh यांच्या हत्येपूर्वी तुला एका सरपंचाच्या खुनात अडकवणार अशी धमकीही वाल्मिकनं फोनवरून मला दिली होती, असा दावा बांगर यांनी केलाय. त्याचबरोबर विजयसिंग बांगर यांनी पत्रकार परिषदेमध्ये एक कॉल रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवलं. यामध्ये walmik karad एका व्यक्तीला आता सगळ्यांचीच मदत घेतो, तू कोण रे कुत्रा अशा प्रकारची भाषा वापरत जातीय वाचक शिवीगाळ सुद्धा केली आहे. या कॉल रेकॉर्डिंग संदर्भात बांगर यांनी सांगितलं की एका व्यक्तीनं वाल्मिक कराडकडे कामासाठी 25 लाख रुपये दिले होते, पण तो परत देत नसल्यानं वारंवार फोन केला जात होता आणि त्याचा राग त्याला आला आणि त्यानं त्याला शिवीगाळ केली. तसेच त्याला बोलवून घेऊन 5 लाख रुपये दिले आणि खंडणीच्या गुन्ह्यात अडकवलं, जसं मला एका खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराडनंच अडकवलंय, असंही विजयसिंग बांगर यांनी सांगितलंय. तसेच या संदर्भातील सर्व पुरावे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पोलीस अधीक्षकांकडे देणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. mahadev munde यांचा खून होऊन आधीच खूप काळ गेलाय, पण अजूनही या प्रकरणाचा तपास अंधारातच आहे. तसेच ज्या प्रकरणाच्या निकालाची अख्खा महाराष्ट्र वाट बघतोय त्या santosh deshmukh यांच्या हत्येचा तपास सुद्धा अजूनही पूर्णत्वाला आलेला नाहीये. त्यामुळे विजयसिंग बांगर यांच्या आरोपानंतर पोलिसांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले, कारण वाल्मिक आणि त्याचे कारनामे हे काही नवे नाहीयेत. walmik karad आणि त्याच्या गँगचा गुन्हेगारी चेहरा आता पुन्हा एकदा समोर आलाय, पण तरीही अजूनही तो आरोपी म्हणून सिद्ध होत नाहीये आणि त्याच्या डोक्यावर त्याच्या अक्काचा हात आहे हे आता सगळ्यांनाच माहीत झालंय. त्यामुळे आता विजयसिंग बांगर यांच्या आरोपानंतर तरी गोष्टी बदलतील का आणि mahadev munde आणि santosh deshmukh यांना न्याय मिळणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. तुम्हाला काय वाटतं, विजयसिंग बांगर यांच्या आरोपामुळे वाल्मिकच्या अडचणी खरंच वाढतील का? या सर्व प्रकरणातून वाल्मिकला कुणीतरी वाचवतंय असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? कारण तुरुंगात असूनही वाल्मिकला VIP treatment मिळत होती हे विसरून चालणार नाहीये. या सर्व प्रकरणावर तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.